संजय शिरसाट करायचं काय? संजय शिरसाटचं करायचं काय? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? या मंत्रीचा करायचं काय? या मंत्रीचा करायचं काय? प्राध्यापक मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो! प्राध्यापक मनोहर धोंडे सर, तुम आगे बढ़ो! शिवा संघटनेचा, शिवा संघटनेचा. संजय शिरसाटचं करायचं काय? हे संजय शिरसाटचं करायचं काय? क्रांतीशूर जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय! क्रांतीशूर जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय! शिवा संघटनेचा.
अखिल भारतीय वीरशैव संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहर धोंडे सर यांच्या आदेशाने जो विधिमंडळामध्ये मस्तीवाल शिरसट मंत्री आहे, हा जो महात्मा बसवेश्वरांचा अपमान केलेला आहे, त्या अपमानाच्या निषेधार्थ महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाला बसवेश्वर मंडळ असं म्हणून तो एकेरी शब्दात बोलला आहे. त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात शिवा संघटनेच्या एका हाकेवर सर्व वीरशैव समाज बांधव महाराष्ट्रभर जोडेमारो आंदोलन केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या मार्फत आम्ही आज संजय शिरसाटला जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. आणि एक त्याला शिक्षा व्हायला पाहिजे की कोणत्याही समाजाचे महापुरुष असू दे, हे सर्वोच्च स्थान आहे. अशा महापुरुषांचा अवमान करणं हे अत्यंत घातक काम आहे. त्या जोपर्यंत संजय शिरसाट आमच्या महात्मा बसवेश्वर, जगज्योती महात्मा बसवेश्वरांच्या फोटोसमोर नाक घासून माफी मागत नाही, तोपर्यंत शिवा संघटना शांत बसणार नाही आणि कोणत्याही महापुरुषाचा अपमान ह्यापुढं शिवा संघटना खपून घेणार नाही.
जय शिवा. परवा विधानसभेच्या अधिवेशनामध्ये ते संजय शिरसाट यांनी जे महात्मा बसवेश्वर महाराजांच्याबद्दल जे अवमानकारक शब्द वापरले, त्याबद्दल मी सोलापूर शहर जिल्हा महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव महामंडळ, शहर शिवा संघटना आणि समस्त वीरशैव लिंगायत समाजातर्फे आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. ते संजय शिरसाट परवाच पैसे घेऊन घरी बसलेला सिगरेट ओढत असताना ते नालायक माणूस दिसलेला आहे आम्हाला, व्हिडिओ बातमीमध्ये दाखवलेला आहे. आणि तसल्या थर्ड क्लास माणसानं आमच्या जगज्योती जगद्गुरू असल्यासारखं ते आमचे बसवेश्वर महाराज त्यांच्याबद्दल असलं बोलणं एकेरी आम्हाला वीरशैव लिंगायत समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचा निषेध केलेलाच आहे आणि त्यावरून सरकार झोपी गेलं असं मला वाटतं आहे. सरकार याच्याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. ह्या लोकांना तुम्ही पार्टी ह्यांना मंत्रिपदावरनं काढावं आणि त्यांना घरचा रस्ता दाखवावा, एवढी माझी विनंती आहे.